वल्लरी, दमली असशील ना बाई? हे घे पाणी. घे तेजा.
दोघे इतक्या टेन्शन मध्ये कित्याक?
अहो काकू, एक कुठे, किती टेन्शन आहे आम्हाला.
हो ना, आणि त्यात तुम्हाला त्या घरभाड्याचं बी टेन्शन असेल, कसं जमा करायचं, काय करायचं.
तुम्हाला कसं कळलं की आम्हाला रेंट द्यायचं टेन्शन आहे म्हणून? नाही नाही, तसं काही टेन्शन नाही आता आम्हाला. म्हणजे रेंटचे पैसे दिले आम्ही आणि निवांत झालो. चल एकदम.
अहो, पैसे दिले?